नुकतीच पुण्यावरून एक महत्त्वाची बातमी हाती येते आणि बातमी आहे 18 वर्षापर्यंतच्या सर्वच बालकांवर मोठ्या शस्त्रक्रिया आता मोफत होणार. यामध्ये मोठ्या शस्त्रक्रियांमध्ये कोणत्या आजाराचा, नेमक्या कोणत्या गंभीर आजाराचा समावेश होणार ते बातमीमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ पालकांसाठी आणि अंगणवाडी ताईंसाठी पण खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहत आहात smart preschool education channel. तर बघूया बातमी पुढे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Smart Preschool Education या चॅनलला सबस्क्राईब करा. 0 ते 18 वयोगटातील सर्वच बालकांवर मोठ्या स्वरूपाचे उपचार मोफत देण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम RBSK कार्यान्वित करण्यात आलेला आहे. बऱ्याच पालकांना हा प्रश्न असेल की RBSK म्हणजे काय, तर अंगणवाडीमध्ये जे दर 6 महिन्यांनी आरोग्य तपासणी होत असते, 0 ते 6 वर्षाचे बालके, स्तनदा आणि गरोदर मातांची ही तपासणी करण्यासाठी जी आरोग्य विभागाची टीम येत असते अंगणवाडीमध्ये, तर ती आहे RBSK team आणि ते हॉस्पिटलतर्फे येत असतात. तर त्या टीमतर्फे आता मोठमोठ्या शस्त्रक्रियेसाठी आता रेफर केले जाणार आहे. RBSK अंतर्गत पुण्यात काशीबाई नवले हॉस्पिटल आणि पिंपरी चिंचवड येथील आदित्य बिर्ला हॉस्पिटल येथे बालकांच्या मोठ्या शस्त्रक्रिया मोफत होणार आहेत. याबाबतचा करार राज्य कुटुंब कल्याण कार्यालयाने नुकताच हॉस्पिटलसोबत केलेला आहे. यामुळे बालकांसाठी खाजगी हॉस्पिटलमध्ये लाखो रुपये खर्च करण्याची गरज आता पालकांना नाही. या करारानुसार 0 ते 18 वयोगटातील बालकांसाठी नर्हे येथील काशीबाई नवले हॉस्पिटलमध्ये जन्मजात हृदयरोग म्हणजे कंजेनायटल हार्ट डिसीज, अस्थिरोग शस्त्रक्रिया म्हणजे ऑर्थोपेडिक सर्जरी, प्लास्टिक सर्जरी, मेंदूची शस्त्रक्रिया म्हणजे न्यूरो सर्जरी, दातांची शस्त्रचिकित्सा म्हणजे डेंटल सर्जरी, कानाचे उपचार म्हणजे ENT आणि डोळ्यांचे उपचार ऑप्थॅल्मॉलॉजी मोफत होणार आहे. त्या आदित्य बिर्ला हॉस्पिटलमध्ये कोणती सर्जरी होणार आहे ते बघूया आपण. तर आदित्य बिर्ला हॉस्पिटलमध्ये प्लास्टिक सर्जरी म्हणजे फाटलेली दुभंगलेली टाळू, हृदय शल्यचिकित्सा, अस्थिरोग शस्त्रक्रिया, मेंदूची शस्त्रक्रिया, दातांची शल्यचिकित्सा, ऐकू येण्यासाठी कॉकलिअर इम्प्लांट आणि डोळ्याचे उपचार हे उपचार होणार आहेत. हे उपचार झाल्यावर त्याचे पैसे RBSKने ठरवलेल्या दरानुसार देण्यात येणार आहे. याबाबतचा करार 23 मे रोजी कुटुंब कल्याण कार्यालयाचे अतिरिक्त संचालक डॉक्टर रघुनाथ भोये यांनी केलेला आहे. आता कोठे कराल संपर्क, तर बघा, यासाठी तुमच्या येथील RBSK doctor किंवा जिल्हा रुग्णालयात चौकशी करावी. कोण आहेत पात्र, यासाठी कोण पात्र आहेत ते पाहूया आपण. या उपचारासाठी 0 ते 18 वयोगटातील सर्व बालके पात्र आहेत. त्यासाठी त्या बालकांचा शाळा शिकत असलेला किंवा अंगणवाडीत असेल तर अंगणवाडीच्या टीचरचा दाखला किंवा शाळेचा दाखला, शाळेच्या मुख्याध्यापकांचा, डॉक्टरांचे शस्त्रक्रियेचे अंदाजपत्रक आणि जिल्हा शल्यचिकित्सकांची मंजुरी ही कागदपत्रे लागतील. आता उपचार कुठे होणार आहे? मुंबईतही होणार आहे उपचार. पुण्यासह नाशिक, वर्धा आणि मुंबईतही यासाठी हॉस्पिटल देण्यात आलेले आहेत, तेथेही उपचार होतील. नाशिक येथे सुयोग हॉस्पिटल व Chopra Medicare and Research Centre, मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल आणि वर्धा येथे आचार्य विनोबा भावे रुरल हॉस्पिटल यांचा समावेश आहे. धीरूभाई अंबानी हॉस्पिटलमध्ये जन्मजात हृदयरोगावर उपचार होतील, तर इतर हॉस्पिटलमध्ये नेहमीप्रमाणे हृदयरोगांसह इतरही उपचार होतील असे या बातमीमधून आपल्याला कळते. तर अंगणवाडी ताईंनी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये असे बालक असतील आणि RBSKने त्यांना डिक्लेअर केलं असेल की गंभीर आजारी, तर शस्त्रक्रियेसाठी त्यांना आपण रेफर करू शकतो. RBSK team पण त्यांना संदर्भित करतील मोठ्या हॉस्पिटलकडे. तर ही अत्यंत महत्त्वाची न्यूज होती तुमच्यासाठी आणि पालकांसाठी तर खूपच महत्त्वाची आहे. कोणत्याच बालकाला असे मोठमोठी शस्त्रक्रिया करण्याची नौबत येऊ नये, पण जर असल्यास त्यांचा जीव खूप महत्त्वाचा असतो, म्हणून त्यांचा जीव वाचवण्यासाठी ह्या आता हॉस्पिटल समोर आले आहे आणि RBSK team समोर आली आहे आणि लहान बालकांसाठी शासनाने हा स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. काही वर्षापूर्वी माझ्या अंगणवाडीमधील पण अशी एक मुलगी मुंबईला शस्त्रक्रियेसाठी रेफर केली गेली होती. हृदयाला शस्त्रक्रिया करण्यासाठी एक ती मुलगी मुंबईला कोकिलाबेन अंबानी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली होती आणि तिचं तिथे ऑपरेशन झालं आणि आता ती अगदी सुदृढ आहे. ती आता त्या आजारातून पूर्णतः बरी झाली आहे आणि इयत्ता पहिलीमध्ये ती शिकत आहे. तर मी हे का सांगत आहे, तर खेड्यातील जे पालक असतात ते पालक लोक मोठमोठे शहरांचे नाव ऐकूनच घाबरतात, पण असं काहीही नाही, सर्व काही व्यवस्थित होतात. आपल्याला रेफर केल्यानंतर सर्व जे RBSK team आहे आणि डॉक्टर लोकांची टीम आणि जे आरोग्य मित्र असतात ते संपूर्णतः काळजी घेतात पालकांची आणि बालकांची, तर घाबरण्याचे कोणतेही कारण नाही. आता तुम्ही जे व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कसा वाटला, तर तुम्हाला आवडला असेल तर भरपूर लाईक करा. असेच नवीन नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर बरेच आहेत, तर आणि तुम्हाला जर या व्हिडिओनंतर वेगवेगळे व्हिडिओ सजेस्ट होत असतील तर ते पण बघावे, तुमच्या माहितीस येईल ते व्हिडिओ. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.